आपण ठाण्याच्या गडकरी रंगायतनामध्ये आहोत आणि इथे जनता दरबार सुरू आहे. सकाळपासून वनमंत्री Ganesh Naik हे ठाणेकरांच्या आणि इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या समस्या सोडवत आहेत. ज्या समस्या शक्य आहेत त्या इथे सोडवल्या जातात, काहींना वेळ दिली जाते. आपल्याबरोबर वनमंत्री Ganesh Naik आहेत. सर, अनेकांच्या समस्या सोडवल्या जात आहेत इथे अनेक वेळा, म्हणजे चौथ्यांदा आजचा जनता दरबार आपण घेत आहे. काय वाटतं, या जनता दरबाराच्या माध्यमातून इतक्या वर्षांपासूनचे अनेकांचे प्रश्न होते ते सोडवले जातात, त्यामुळे एक समाधान मिळतंय?
हे बघा, ह्या चार जनता दरबार झाले. पहिला खारकर अलीमध्ये, दुसरा डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहामध्ये, तिसरा गडकरी रंगात, चौथा गडकरी रंगात. मागच्या दरबारातल्या जवळ 80% समस्या संपलेल्या आहेत, 20% तांत्रिक गोष्टी करता प्रलंबित आणि त्या पण नीट लावल्यानंतर त्या गोष्टीसुद्धा संपुष्टात येतील. बाब अशी आहे की मी बारकाईनं बघितलं की ह्या मानवनिर्मित सगळ्या अडचणी आहेत. कोणाच्या तरी स्वार्थाकरता कोणीतरी काहीतरी अडचण निर्माण करतोय, परंतु यंत्रणा चांगल्या प्रकारे काम करते. मी नेहमीच म्हणतो की जवळजवळ 90% प्रशासक यंत्रणा कार्यक्षमतेनं काम करते, 10% नालायक लोक आहेत, त्या नालायक लोकांच्याच नाकर्तेपणाचा परिणाम सर्वसामान्य माणसाच्या जीवनावर घडत आहे. आणि मी ज्या माझ्याकडे तक्रार आहेत ते मी संबंधित अधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर किंवा काही मंत्री महोदयांना इथून मी दूरध्वनीवर संपर्क साधला, त्यांनी सुद्धा सकारात्मक सांगितले की जे जनतेला सतावणारे, जनतेची अडवणूक करणारे अधिकारी ठेवायचे नाहीत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे या तिघांच्या नेतृत्वाखाली आम्ही पण त्या मंत्रिमंडळात आणि जनतेला न्याय देण्याकरता, जनतेचं दुःख दूर करण्याकरता आम्ही एकत्र काम करत आहोत.
काय वाटतं, जर हेच जनता दरबार आधीपासून घेण्यात आले असते, म्हणजे अनेक सगळ्याच पक्षांनी वेगवेगळ्या ठिकाणी जनता दरबार असे घेतले असते, तर आतापर्यंत ठाणेकरांच्या अनेक समस्या सोडवल्या गेल्या असत्या. कारण की तुम्ही चारच जनता दरबार घेतले, त्यामध्ये इतक्या समस्या तुम्ही सोडवल्या आहेत. इतरांनी देखील घेतली असते तर आतापर्यंत ही समस्या सुटली असती?
नाही, ते आता मी त्याच्याविषयी भाष्य करू इच्छित नाही, परंतु मी 95ला मंत्री झालो तेव्हा जनता दरबार घेतले, 2004 साली झालो जनता दरबार घेतले, 9ला झालो त्याला जनता दरबार, आणि आत्ता मंत्री झाल्यानंतर जनता दरबार सुरू केले. आता प्रश्न असा आहे की ही काय मी कोणावर उपकार नाही करत, मी माझ्या मनाला आनंद मिळण्याकरता आणि आपली कर्तव्याची भावना पूर्ण करण्याकरता जनता दरबारात येतो. सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, तुम्हा सर्व पत्रकारांच्या माध्यमातून सुद्धा जनतेची बरीचशी दुखणी दूर होण्याकरता मदत होते आणि त्या बाबतीत मला आनंद आहे.
थोडंसं राजकारणाकडे येऊया. हा मगाशी आपण जो अधिकाऱ्यांच्या संदर्भात जो शब्द वापरला नालायक म्हणून, त्याच्यावरून गेल्या काही दिवसांमध्ये प्रचंड वादंग झाला. मग आपण नाव न घेता बोललेले असाल, मात्र त्याच्यावरून एका पक्षाने म्हणजे Shiv Sena पक्षातून अनेक लोकांच्या ताबडतोब प्रतिक्रिया आल्या, मग तुमच्यावर देखील अनेक आरोप झाले. का म्हणजे का असं वाटतंय, का असं केलं असेल?
मी कोणाचं नाव नाही घेत, कोणी मलाच बोलले असं त्यांनी त्यांना का वाटावं?
नालायक याचा अर्थ जो आपल्या कर्तव्याशी बांधिलकी न ठेवता काम करण्याचा प्रयत्न करतो त्याला यश मिळत नाही, म्हणजे तो त्या लायकीचा राहत नाही. लायकीचा ना राहत म्हणजे याचा अर्थ नालायकीचा होतो ना. लायक नसलेल्या माणसाला काय आपण म्हणतो? नालायक म्हणतो ना. मग त्याच्यात काय शिवी आहे कधी? आणि भविष्यकालामध्ये अनेक माझ्याविषयी बोलले ना, काय गणेश नाईकचे तुमचे म्हणजे किती भ्रष्टाचार केल्यात, फायली वगैरे सगळ्या बघा, तपासून काढा. गणेश नाईकनी कोणावर म्हणजे हल्ले केल्यात, कोणाचा म्हणजे खून केलाय, कोणावर अत्याचार केले, सांगा ना तुम्ही. असं तुमच्याकडे असलं तुम्ही थांबू नका, आजच्या आज जाहीर करा. I am not worried. आम्ही जे करतो ना ते स्वतःच्या खांद्यावर घेऊन चालतो, दुसऱ्याच्या खांद्यावर नाही देता. मी स्टिकर लावत नाही दुसऱ्यांना. ओके. आणि म्हणून त्या घटकांना माझं म्हणणं आहे की थांबू नका, लगेचच्या जग जाहीर करा. ओके.
जसं की नरेश म्हस्के म्हणतात की आम्ही व्हिडिओ काढू, हे काढू, चित्रपटगृहात आम्ही प्रदर्शित करू.
अरे कुठे चित्रपट म्हणजे रस्त्यावर प्रदर्शित करून टाका ना, we are no problem, करा. ओके, हे माझं आव्हान आहे, करून टाका. आणि ते पण यात प्रश्न असा आहे की ओढून ताडून बल ना, ओरिजिनल बल पाहिजे. ओके, चला.
एक प्रश्न Mahayuti च्या संदर्भातला प्रश्न आहे हा, की आजच आता अशी सूत्रांची माहिती आहे की 15 जानेवारीला महापालिकांच्या निवडणुका कदाचित होऊ शकतात. महाराष्ट्रामध्ये सगळ्याच महापालिकांच्या एकत्रित निवडणूक होतील. आता थोड्या वेळापूर्वी बिहार निवडणुकाच्या तारीख देखील जाहीर झालेल्या आहेत, तर आपल्याकडच्या निवडणुका लवकरच होतील. ठाणे जिल्हा आपल्याकडे आहे जबाबदारी, कशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद, कारण की आपण खूप बैठका घेतल्यात, कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, ते अनेक 6 महानगरपालिका, सगळ्यात मोठा जिल्हा, काय म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं?
नाही, बाब अशी आहे की या देशामध्ये NDAचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये Mahayuti चं सरकार आहे. या Mahayuti च्या माध्यमातून निवडणुका लढल्या जाव्या स्थानिक स्वराज्य संस्था, परंतु प्रत्येक पक्षाच्या योग्य कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळावी. आता प्रकर्षानं भाजप, Shiv Sena, एकनाथजी शिंदे, NCP, Ajitdada Pawar, पण रामदासजी आठवले यांचा RPI पण त्याच्यामध्ये आहे. ह्या सर्व Mahayuti च्या घटकांना योग्य तो न्याय मिळावा आणि जर योग्य घटकांना जर न्याय नाही मिळाला तर मी पक्षाच्या वरिष्ठांच्याकडे त्या कार्यकर्त्यांची व्यथा निश्चितपणे मांडेन.
ठाण्यातच बघायचं झालं तर आत्ताच अनेक नगरसेवकांची एंट्री झाली शिवसेनेमध्ये आणि आत्ताच त्यांच्याकडे सिटिंग नगरसेवक 80पेक्षा जास्त आहेत. आपली 23ची संख्या आहे सिटिंग नगरसेवकांची. जरी 131मध्ये 133मध्ये वाटाघाटी करायच्या झाल्या तरी एक सन्मानजनक सन्मानपूर्वक अशी एक फिगर आपल्याला मिळायला हवी, 50-60 नगरसेवकांच्या पदं आपल्याला मिळायला हवीत. तर त्यासाठी कुठे ना कुठे प्रत्येक कार्यकर्त्याची मनं देखील दुखावली जाणार नाहीत. भाजपमध्ये अनेक लोक आहेत जे अनेक वर्षापासून काम करतात, तर त्या सगळ्यांचा विचार केला जाणार का Mahayuti ठरवताना की ठाण्यात Mahayuti करायची की नाही, या संदर्भात या सगळ्यांचा विचार केला जाणार का?
हे बघा, Mahayuti चे नेते निश्चित ठरवतील, परंतु भाजपचे शीर्षस्थ नेतृत्व आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी निश्चित योग्य भूमिका घेईल असं माझं मत आहे.
शेवटचा प्रश्न, नवी मुंबई महानगरपालिका, नवी मुंबईमध्ये आपलं जे इतक्या वर्षापासून स्वप्न होतं एक एअरपोर्ट असावं, त्यासाठी अनेक संघर्ष झाले, अनेक वर्ष गेली, अनेक अडचणी त्यामध्ये आल्या, त्यामध्ये परवानग्या मिळत नव्हत्या, मग परवानग्या मिळाल्या. आता ते स्वप्न कुठे ना कुठे साकार होतंय. एक धावपट्टी का होईना ती सुरू होते, डिसेंबरपासून कमर्शियल हे रन सुरू होईल आणि त्यासाठीच नरेंद्र मोदी येत आहेत. हा संघर्ष डोळ्यासमोर ज्यावेळी येतो त्यावेळी कसं वाटतं, ज्यावेळी स्वप्न पूर्ण होतं त्यावेळी कसं वाटतं? इतका मोठा सगळ्यात संपूर्ण भारतातला सगळ्यात मोठा प्रकल्प हा पूर्ण होतोय नवी मुंबई विमानतळाचा, कसं वाटतंय?
नाही, डेफिनेटली आनंद वाटतोय. त्या नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं ज्यांच्या जमिनी त्या प्रकल्पाला गेल्या त्या लोकांना सुद्धा न्यायनिवाडा मिळेल. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी येत्या 8 तारखेला त्याचं उद्घाटन करतील, परंतु त्याचं व्यापारीकरणाच्या अनुषंगानं उद्घाटन म्हणजे ते वापर त्याचा जर डिसेंबरच्या आसपास होईल आणि त्यावेळेला सगळ्या गोष्टी सुरळीत होतील.
पण एक नवी मुंबईच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा खोवला गेलेला आहे या आंतरराष्ट्रीय एअरपोर्टमुळे.
डेफिनेटली आता एखाद्या म्हणजे आता उद्या वाढवण पोर्ट हा देशाचा सन्मान वाढवणारा पोर्ट असणार आहे. मुंबई आणि नवी मुंबई हे दोन एअरपोर्ट हे मुंबई या प्राधिकरणाला, आपले MMRD परिसराला एक मोठ्या उंचीवर नेणारा तो प्रकल्प आहे आणि त्याच्यातून सर्वसामान्य लोकांच्या स्वप्नांना एक उजाला मिळेल असं माझं मत आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरामॅन विजयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Thane.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.